वसंतराव नाईक यांचे पूर्ण नाव काय? ज्यांना येते हात वर करा. हा सांग.
वसंत फुलसिंग नाईक.
वसंतराव फुलसिंग नाईक. म्हणा सगळे. वसंतराव नाईक यांच्या मुलाचे नाव काय?
अविनाश.
जोपर्यंत उठवत नाही उठायचं नाही, खाली बस. फक्त हात वर करायचा. वसंतराव नाईक यांचा जन्म केव्हा झाला? हा.
एक जुलै एकोणीसशे तेरा.
छान.
एक जुलै एकोणीसशे
एक जुलै एकोणीसशे तेरा म्हणा. वसंतराव नाईक यांचा जन्म कोठे झाला? हा उठ.
महाराष्ट्रातील गहुली तालुक तालुका पुसद जिल्हा यवतमाळ.
छान. हा, सांगा. मा- म्हणा महाराष्ट्रातील गहुली गाव तालुका पुसद जिल्हा यवतमाळ. वसंतराव नाईक साहेबांनी कोणत्या क्षेत्रात आपले योगदान दिले? हा तू सांग अशोक.
कृषी क्षेत्रामध्ये.
कृषी क्षेत्रामध्ये. ते कशाच्या संदर्भात असते? कृषी म्हणजे? छान. वसंतराव नाईक यांच्या काळात कोणती क्रांती झाली? सागर. हरित क्रांती. शाबास. आता हरित क्रांती कशाच्या संदर्भात असते? छान. वसंतराव नाईक यांनी मजुरांसाठी कोणती योजना राबवली? हा, सांग अशोक.
रोजगार हमी योजना.
छान. रोजगार हमी योजना म्हणा. वसंतराव नाईकांनी कोणते प्रकल्प उभारले? कोणते प्रकल्प लक्ष्मण?
ते बघ तलाव.
हा सागर.
पाझर तलाव वसंत बंधारा.
छान. म्हणा वसंतराव नाईकांनी पाझर तलाव, वसंत बंधारा हे प्रकल्प राबवले. वसंतराव नाईक समितीच्या शिफारशी कोणत्या आहेत? सांग बेटा.
ग्रामपंचायतीसाठी वर्षभरात किमान दोन बैठका झाल्या पाहिजेत. अ, प्रत्येकावर एक प्रत्येकावर एक ग्रामपंचायतीची प्र- ग्रामपंचायतीची स्थापना पाचशे लोक. अ, ग्रामसेवक हा पदवीधर असावा. न्याय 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 पद्धती रद्द करण्यात यावे.
पंचायती रद्द करण्यात खूप छान. जोरात टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. वसंतराव नाईक महाराष्ट्राचे कितवे मुख्यमंत्री होते? आ, कोण? तिसरे. कितवे? तिसरे. त्यानंतर वसंतराव नाईक अं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री किती वर्ष होते?
बारा वर्ष.
खूप छान. किती वर्ष? महाराष्ट्रात पंचायत राज्याची स्थापना कधी झाली? महाराष्ट्रात हा प- सरस.
एकोणीसशे साठ साली.
हा.
मॅडम.
मॅडम मी
हा.
हा दुसरं
एक मे एकोणीसशे बासष्ट
एकोणीसशे त्रेसष्ट साली.
एक मे एकोणीसशे बासष्ट. आणि एकोणीसशे साठ कोणी म्हटलं?
सरस.
सरस. एकोणीसशे साठ मध्ये वसंतराव नाईक समिती नेमली गेली. वसंतराव नाईक समिती नेमली गेली एकोणीसशे साठ ला. आणि पंचायत राज्याची स्थापना महाराष्ट्रात कधी झाली? एक मे एकोणीसशे बासष्ट.
बासष्ट.
आणि महाराष्ट्र दिन कधी साजरा केला जातो?
एक मेला.
एक मे एकोणीसशे अ, एक मे सोळाशे साठ.
एक मे.
एक मे एकोणीसशे किती?
सोळाशे साठ.
अरे
एकोणीसशे साठ. कधी?
एक मे.
एक मे एकोणीसशे साठ.
हा एक मे दरवर्षी आपण महाराष्ट्र दिन साजरा करतो एक मे म्हणायचं.
आणि त्यानंतर महाराष्ट्रात पंचायत राज्याची स्थापना कोणाच्या शिफारशीनुसार झाली?
मॅडम मी
सागर
हा.
व वसंतराव नाईक यांच्या शिफारीनुसार.
शाबास. वसंतराव नाईक यांच्या शिफारशीनुसार महाराष्ट्रामध्ये पंचायत राजची स्थापना झाली. हरित क्रांतीचे प्रणेते कोणाला म्हणतात? हरित क्रांतीचे प्रणेते कोणाला म्हणतात?
मॅडम मी
सांगा सागर.
वसंतराव यांना.
वसंतराव नाईक यांना.
वसंतराव नाईक यांना असं म्हणायचं.
म्हणा हरित क्रांतीचे प्रणेते
हरित क्रांतीचे प्रणेते
वसंतराव नाईक यांना म्हणतात.
वसंतराव नाईक यांना म्हणतात.
महाराष्ट्रात हरित क्रांती कोणी सुरू केली? बघा फिरून फिरून प्रश्न विचारला तरी आलं छान. वसंतराव नाईकांना कोणत्या नावाने संबोधतात? वसंतराव नाईकांना कोणत्या नावाने संबोधतात? हा सागर.
कृषी दिन.
कोणत्या नावाने काय म्हणून त्यांना संबोधतात? शेतकऱ्यांचा जाणता राजा आणि हरित योद्धा.
किंवा हरित
वसंतराव नाईकांना शेतकऱ्यांचा जाणता राजा आणि हरित योद्धा म्हणून संबोधतात. वसंतराव नाईक भारत मातेचे थोर सुपुत्र आहेत या शब्दात नाईकांचा गौरव कोणी केला?
मॅडम मी सांगू
हम्म, सांग.
वसंतराव नाईक भारत मातेचे थोर सुपुत्र आहेत या शब्दात नाईकांचा गौरव कोणी केला?
भारतरत्न प्रणव केकर.
प्रणव प्रण काय तू सांग.
प्रणव.
भारतरत्न प्रणव मुखर्जी.
शाबास. भारतरत्न प्रणव मुखर्जी यांनी म्हटलं की वसंतराव नाईक भारत मातेचे थोर सुपुत्र आहेत. वसंतराव नाईक यांच्या पत्नीचे नाव काय? हा अशोक.
वत्सला नाईक.
काय म्हणा वसंतराव नाईक यांच्या पत्नीचे नाव
वत्सला नाईक. वसंतराव नाईक यांच्या पत्नीचे नाव
वत्सला आहे. वसंतराव नाईक यांची जयंती कोणत्या नावाने साजरी केली जाते?
कृषी दिन.
वसंतराव नाईक यांची जयंती आपण कृषी दिन म्हणून साजरी करतो का? तर त्यांनी उभी हयात कृषी क्षेत्रामध्येच काम केलं आणि शेतकऱ्यांसाठीच त्यांनी योगदान दिलेलं आहे म्हणून त्यांची जयंती कृषी दिन म्हणून साजरी करतात. खूप छान अशी उत्तरं दिली. ज्यांनी या प्रश्नमंजुषेमध्ये जास्तीत जास्त प्रश्नांची उत्तरे दिली त्या मुलांना बक्षीस मिळणार आहे. सर सांगा कोणते दोन मुलं आहेत ज्यांनी जास्त उत्तर दिली?
पियुष सागर एक.
पियुष एक राईट. ह्यांच्या दोघांसाठी जोरदार टाळ्या वाजवा बघा.
उभा राहा सागर.
ये पुढं.
प्रत्येक प्रश्नाला हात वर केला पाहिजे.
प्रत्येक प्रश्नाला हात होत आणि शिफारशी किती छान सांगितल्या.
आहे का नाही? हा. अर काय झालं बाबा त्याला बारक्याला?
काय झालं छोटीला? पापी का रडायली? रडू नको.
कोणे कोणे मागची ना.
चला येणार आहे पुढं.
बर गप गप. ए, इकडून ये, पलीकडून ये, तुला चॉकलेट देतो, पलीकडून ये.
तुमच्या दोघांना बक्षीस दिलं जाई ना.
तिला उठव पलीकडून आण तिला. ये ये पुढे ये, पुढे ये, पुढे ये.
ह्यांचा आधी सत्कार करा सर, मुख्याध्यापकांच्या हस्ते.
ए, ये ये ये. ए रडू नको जरा गप बस
तुमच्या दोघांचा सत्कार जाते तर बेटा पलीकडून. त्यांचा दोघांचा सत्कार करा आणि तुम्ही टाळ्या वाजवा, कारण ह्यांनी खूप छान अशी प्रश्नांची उत्तरं सांगितली आहेत.
ए
तुम्ही सुद्धा अभ्यास करा. ए बेटा रडू नकोस, चॉकलेट देते तुला. हिला चॉकलेट दे ग.
ये ये हे बघ, हे बघ, ये.
आणि दे तिला चॉकलेट तर हा बस तिथं खाली बाई.
हा इथं ये. इथं ये हा इथं बस. हा बस मांडी घालून आता गप. हा बस.
ग बेटा टाळ्या वाजवा रे यांच्याकडून प्रेरणा घेऊन तुम्ही सुद्धा जास्तीत जास्त प्रश्नांची उत्तरं पाठ करताल ना आता तुम्हाला पण बक्षीस पाहिजे ना आज कळालं की नाही बक्षीस मिळणार आहे म्हणून हा?